मित्रांनो, तुम्ही जर अक्कलकोटचा दोन दिवसांचा प्लॅन करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पहिल्या दिवशी सकाळी अक्कलकोटला पोहोचेल असा प्रवास करा, ज्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक शहरातून ट्रेन्स आणि बसेस मिळून जातात. आणि जर डायरेक्ट वाहन नाही मिळाले तर सोलापूरपर्यंत या, तिथून Akkalkot फक्त तीस किलोमीटर आहे, त्यामुळे दहा दहा मिनिटांना एस टी बसेस मिळून जातील. अक्कलकोटमध्ये राहण्यासाठीच्या भक्तनिवासांची माहिती मी आधीच्या व्हिडिओजमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर ती एकदा चेक करून घ्या. आता अक्कलकोटमध्ये बघण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, ज्यात पहिल्या हाफमध्ये खंडोबा मंदिर, समाधी मठ आणि वटवृक्ष मंदिरचे दर्शन घ्या आणि अन्नछत्रामध्ये महाप्रसाद घेऊन थोडा आराम करा. सेकंड हाफमध्ये तुळजाभवानी मंदिर, गुरु मंदिर, नवीन राजवाडा, राजेराय मठ आणि शिवपुरी बघा. आणि हा, शिवपुरीला मात्र सूर्यास्त व्हायच्या आत जा, म्हणजे अग्निहोत्राचा एक सुंदर क्षण तुम्हाला अनुभवता येईल. या सगळ्या प्लेसेसची पूर्ण माहिती मी आधीच्या एपिसोडमध्ये सांगितली आहे, त्यामुळे ते एकदा बघून घ्या. ही सगळी प्लेसेस बघायला एक दिवस पुरेसा आहे, ज्यासाठी तुमच्याकडे स्वतःचे वाहन असेल तर उत्तमच, आणि नसेल तर दोनशे ते तीनशे रुपयांमध्ये ऑटो रिक्षा मिळून जातील. रात्रीचे जेवण करून आराम करा आणि दुसऱ्या दिवशी तुमची इच्छा असेल तर पहाटे पाचच्या काकड आरतीला नक्की जा. आता अक्कलकोटहून गाणगापूर सत्तर आणि तुळजापूर पंच्याहत्तर किलोमीटर आहे. तुम्हाला दोन्हीपैकी जिथे जायचे असेल तिकडे तुम्ही दुसऱ्या दिवसाचा प्लॅन करू शकता, ज्यासाठी अक्कलकोटहून डायरेक्ट एस टी बसेस मिळून जातील. जर तुम्हाला अक्कलकोटहून प्रायव्हेट वाहन करायचे असेल तर मी काही नंबर्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून एकदा बोलून घ्या. तुम्ही जर तुळजापूरला जाणार असाल तर सोलापूरचे सिद्धेश्वर मंदिर पण नक्की बघा, कारण तुम्हाला रिटर्न जर्नीसाठी सोलापूरहून खूप सारे ऑप्शन्स मिळून जातील. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि अशाच माहितीसाठी माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.